दोनशे रुपयापासून पण शेवटी मला आता काहीच नाही एका डोळ्याचं ऑपरेशन केलंय पंचवीस तीस हजार माझे लेकर नोकरी नाही मी कुठून ना आणायचं पैसा येते सारखं तर आता देते मग देते करते दुसऱ्या डोळ्यात आता करायचं आहे ऑपरेशन करू पाच पैसे सुद्धा महिने झालं मला येड्यात काढायली बाई मलाच नाही ना तुला कुठलं देऊ म्हणते मी भेटाय गेलो मी परिस्थिती माझी या ड्युटी झालेल्या दोन ऑपरेशन पायाची झाली हा मग काय करायचं फक्त पैसे नाही आले की आठ महिने आठ नऊ महिने होते रुपया माझ्या आईचं नाव पारुबाई संतरा मावळे ही नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून होते तिला ह्या धुळे सफाई कर्मचारी होती त्या धुळीमुळं तिला हृदयासारखा मोठा आजार झाला आणि याच्या अगोदर सहा महिन्याखाली बी येऊन मेडिकलसाठी भेटला होता मेडिकल बिला मेडिकल बिलासाठी तर ती मॅडम टाळाटाळ केली आणि बिल काय मेडिकल भेटलं नाही आणि एका आठ पंधरा दिवसाखाली माझ्या आईचं निधन झालं तरी माझी विनंती आहे की बाबा या प्रशासनानं माझ्याचं आईचं असं झालं तर माझे जे दुसरे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत असं होऊ नये याची दखल घ्यावी आपल्या नगरपालिकेने सहा महिने जरा आम्ही पाठपुरावा करतो प्रशासनाकडे की बाबा आम्हाला ते स सात पाचवा हप्ता द्या मेडिकल बिल द्या आपलं पेन्शनचं ते विक्री द्या परंतु यांनी आजपर्यंत आमच्यावर ह्याच्या मागण्यावर कसलीही कारवाई केली नाही जिल्हाधिकाऱ्यांनी एक वेळ सोडून दोन वेळेस त्यांना शोकस नोटीस बजावलं की यांच्याबरोबर काय आहे ते तुम्ही हे करा पत्रव्यवहार करून त्यांना कळवा कर परंतु त्यांनी त्याला फक्त केराची टोपली दाखवली त्याच्या पलीकडे काहीही केलेलं नाही आजपर्यंत जो, जो जे काही आम्ही कुठलीही मागणी घेऊन गेलो तर ते अतिशय तुच्छ वागणूक ह्या सर्व आमच्या पाणीपुरवठ्याच्या झाल्या तसंच आमच्या या सफाईच्या मतांभिनीला झालं अशा तुच्छ प्रकारची वागणूक देतात या अगोदरचे मुख्याधिकारी कुठलेही क रक्कम जर द्यायची झाली तर अगोदर सफाई कर्मचाऱ्याला द्यायचे पाणीपुरवठ्याच्या कर्मचाऱ्याला द्यायचे आणि सगळ्यात शेवटी इतर कर्मचाऱ्याला द्यायचे परंतु आता ह्या दोन तीन वर्षात हा यांनी नवीनच पांढं पडलेला आहे की ते सफाई कर्मचारी आणि पाणी पुरवठ्याचे कर्मचारी हे कर्मचारी तसंच इतर बाकीचे जे नगरपालिकेतले आमचे कर्मचारी आहेत ते कर्मचारीच ते मनाला तयार नाही फक्त दोन चार ताळच्या तिथे बसलेले आहेत ती त्यांच्यावर सगळं ही नगरपालिका प्रशासन चालतंय आणि बाकीचं सगळ्या लोकांचं कुठलाही काही असो मग ती मैर सहक नाही तर तिकडे काही कर यांना कशाचाही देणे घेतला येत नाही आत्ताच गेल्या महिन्यात आमची एक मातोभगिनी एक्सपायर झाली आम्ही चार पाच महिन्यापूर्वी मुख्याधिकारी मॅडमला जाऊन भेटून सांगितलं होतं की बाबा यांचा असा असा आजार आहे तुम्ही यांची मेडिकल बिल द्या तर त्याने त्यावेळेस फक्त वेळ मारून नेले ठीक आहे तयार करते हे करते ते करते त्याच्यावर आजपर्यंत कसलीही कारवाई केली नाही परंतु इतर जे संवर्गाचे जे कर्मचारी आहेत त्यांचे आजपर्यंत त्यांनी किती बिलं काढलेले आहेत ते त्यांनाच माहीत आहे दुसऱ्या इतर कर्मचाऱ्याचे काढायचे म्हणलं की त्यांनी कुठला न्याय आहे आणि कुठला कायदा सांगते ते माझ्या तर काय समजा पलीकडे आहे की ते बिलं देत नाही त्यांचा आज मुलगा रेला गेला कुठे गेलं त्यांनी दोन बाहेर हा स्वतः होता त्या दिवशी मॅडमला आम्ही पाच सहा महिना काय पूर्वी भेटलो होतो सगळ्या जाऊन निवेदन द्यायला होतं की आम्हाला मेडिकल बिल दे त्यावेळेस त्यांनी वेळ मारून नेली आहे देतो करतो असं म्हणले दुर्दैवाने त्यांचं हे गेल्या पंधरा दिवसाखाली निधन झालेलं आहे आता असेच आमचे दुसरे पाच कर्मचारी आहेत ज्यांना की कॅन्सरसारखं हृदय आजार झालेला आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि आज पाच सहा महिने जरा चक्रा ते चक्रामध्येच होतं एक आमचं आली म्हणून एक हे आहे आमचं बंधू आहे शिपाई परंतु त्याला त्यांची कसलीही दखल घेतली नाही आज तो अत्यावस्थेचा आहे त्याला सोलापूरला के ॲडमिट केलेलं आहे किती वेळ त्याला फोन केला यांना बिलावर सहाय्य करा तर ह्यांची बिलावर सुद्धा करायची तयारी नाही हो त्याच्यावर ही करतो ते त्याच्यावर टाळाटाळ करतो असे सगळे वेळ मारून यायची हे करते प्रत्येक वेळेस आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे आमची आज नगरपालिकेला सव्वा तीन कोटी रुपये अनुदान येत आहे शासनाकडून अनुदान कशासाठी येत आहे ह्या सर्व कर्मचाऱ्यांचे थकीतचे देणे जे काय यांचे मंथली जे काय पेमेंट आहे व रिटायर्ड लोकांचे जे काय असेल देणं त्याच्यासाठी येत आहे तर या नगरपालिकेतल्या लोकांनी हा जो आपला लेखापाल जो आहे तो शासनाची फसवणूक करतो शासनाला फोटो पाठवतो की सर्व कर्मचाऱ्याचे पैसे दिलेत कर्मचाऱ्या जर पैसे देत नाहीत आणि कर्मचारी शबूल काय करतात की आमच्याकडे बजेट नाही म्हणून बरोबर आहे नाही कर्मचाऱ्याची शबूल करते आणि शासनाची फसवणूक करते तर माझं सर्वात महत्वाची आमची मागणी ही आहे की अगोदर आम्हाला या आल्यापासून कान अनुदान आलेलं शासकीय आमच्या अनुदान आलेलं आहे त्यांनी अनुदान आमच्या कर्मचाऱ्यांवर किती खर्च कर केलं व इतर बिल लोकांची किती दिली ती याची माहिती द्यावी आणि संबंधित लेखापाला शासनाच्या लेखापाल तातडीची निलंबनाची कारवाई करून त्याच्यावर चौकशी बसवावी ही आमची सर्वात महत्वाची मागणी आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद